तुम्ही रिन्युएबल एनर्जीचा सोर्स म्हणून प्रदूषण रोखण्यापासून एका दृष्टीनं मदत करायला ती गोष्ट बरोबर आहे, पण त्याच्या पाठीमागचा तुमचा दुसरा उद्देश पण आहे की तुम्ही त्यातनं पैसे पण कमवताय. जसं कंपनीच्या मालकाला अमुक ठिकाणी पवनचक्की लावण्यासाठी अधिकार आहे, तसंच ज्याच्या जमिनीवर तुम्ही पवनचक्की लावणार आहे त्या शेतकऱ्यानं त्याची जमीन काय भावानं घ्यावी हा अधिकार त्या पण शेतकऱ्याला आहे. त्याचा अधिकार तुम्हाला डावलता येणार नाही. तुमचं काय चाललंय? काय होईल मंत्री महोदय, एका शेतकऱ्याला समजा ती गरीब शेतकरी आहे, त्याचं 5 लाख रुपयात म्हटलं तर लगेच त्याचं घेतलं लाख रुपयातच. दुसरा गेला जरा थोडा आडमोठा भेटला त्याचं 20 लाख रुपये, अजून थोडा त्याच्यापेक्षाही भेटला की त्याचं 30 लाख रुपये. ही काय पद्धत आहे? आणि मंत्री महोदय काय करायला लागले, ते ॲग्रीमेंट करत असताना बॉन्डवर ॲग्रीमेंट करतात. साध्या बॉन्डवर ॲग्रीमेंट केलं त्याचा काय अर्थ आहे? तुम्ही ते ॲग्रीमेंट रजिस्टर्ड करणं अपेक्षित आहे ना रजिस्टर ऑफिसला. आणि मग आणि गंमत अशी आहे की एका शेतकऱ्याला चेक दिलेत, चेकवर खाली अक्षरात एक लिहिलंय आणि आकडा वेगळा लिहिलाय. ही चक्क फसवणूक आहे. आम्हाला तुमच्या कामाबद्दल आमचा विरोध नाही, पण जे तुम्ही करायला लागले ते चुकीचं आहे. तुम्हाला मी जिल्हाधिकाऱ्यांना पण आधी सांगितलं होतं की ह्या रेटच्या बाबतीत तुम्ही युनिफॉर्मॅलिटी ठेवा. जी रेट पहिल्या माणसाला देणार आहे तोच रेट तुम्ही शेवटच्या सगळ्या शेतकऱ्यांना द्या. एकाला एक द्यायचं, एकाला एक द्यायचं, म्हणजे जसं भेटेल तसं चालू आहे तुमचं. आणि मग त्याच्यातनंही भांडणं तयार व्हायला लागले, त्याच्यातनंही वाद तयार व्हायला लागले. आणि दुसरं, तुम्ही शेतकऱ्याच्या सहमतीशिवाय त्याच्या शेतात तुम्ही टावर लाईन उभा करायची, त्याचा मोबदला द्यायचा नाही, आणि पुन्हा ती टावर लाईन काढायला गेलं तर त्याला सांगायचं की नाही नाही आता आम्ही चार्ज केलंय. काय हक्क आहे तुमचा चार्ज केलंय म्हणून सांगायचा? या MSCB charging permission द्यायच्या आधी त्यांना चार्ज करता येते का लाईन? होय, तुमच्या इन्स्पेक्टरनं चेक करायच्या आधी त्यांना चार्ज करता येते का लाईन?
विद्युत निरीक्षक जे आहेत ते यांना परमिशन त्यांच्या
मग ती घेतलंय का त्यांनी?
सर, ते तो प्रोजेक्ट महाराष्ट्रांच्या ह्याच्यामध्ये सर, महाराष्ट्रांचं फक्त घेतलं.
आपण हाईट करायला लागलेत ना साहेब, आम्ही त्यांना सांगतोय. बरं, आमचं म्हणणं इतकंच आहे की त्या शेतकऱ्याचं समाधान करा आणि पुन्हा जावं तुम्ही. तिथं त्या तिन्ही कंपन्याला बोलून घेतलं, त्यांना विचारलं किंवा तुम्ही हे असं केलंय का? हो केलं, चुकलंय म्हणले आमच्याकडनं, आम्ही करून घेतो. केलं बी नाही. मी त्यांना म्हणलं 2 दिवसात त्यांचं काय कॉम्पेन्सेशन असेल त्या शेतकऱ्याचे पैसे तुम्ही द्या. देतो देतो म्हणले, दिलं नाही. आणि शेतकरी जेव्हा ते टावर काढायला गेला शेतात की मग सांगायला लागले की ते, आणि हाईट काय, आपले पोलीस त्याच्या ह्याच्यासाठी काय ते कंपनीचं कोण टावर तोडणे म्हणून त्याच्या संरक्षणासाठी, ही कुठली पद्धत आहे साहेब? मग माझं काय म्हणणं आहे, कंपनीचं शेतकऱ्याचं 1-to-1 negotiation आहे ना, मग त्यांचा टॉवर काढायचा अधिकार शेतकऱ्याला आहे, आपल्या पोलिसांनी मध्ये पडायचं नाही. मला राग का आला साहेब, त्यांना सांगितलं, आम्ही बोललो, बरं जी कंपनी द्यायला तयार आहे त्याने आता कबूल केलं की आम्ही द्यायला तयार आहे, देऊ द्या ना, आमचं काहीच म्हणणं नाही. जसं त्या शेतकऱ्याच्या शेतात तार नेताना आपले DYSP तिथं थांबून होते आणि त्यात शेतकऱ्यांनी विरोध केला की त्यांना त्या ऊसानं मारहाण केली, तसंच त्या कंपनीचे ज्या गुंडानं येऊन इथं त्या वाहनं फोडले, त्याच्यावर काय ॲक्शन घेतली नाही? त्याच्यावर का क्राईम FIR registered केला नाही? That is not crime. तो क्राईम नाही का?